हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे, सपाट वाटी. ही तुरीची डाळ आहे. तर आपल्याला ही डाळ छान शिजून घ्यायची आहे कुकरला. तर मी इथे कुकर घेतलेला आहे बघा. ही डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी थोडी हळद टाकून घेणार आहे, एवढी हळद टाकून घेणार आहे. आणि आपल्याला पाणी टाकून घ्यायचे डाळीला. आणि आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात बघा डाळीच्या. डाळ छान शिजून घ्यायची आपल्याला. ही मी तुम्हाला वाटत असेल की डाळ बनवणार आहे वरण भात, पण मी डाळ नाही बनवणार. ही ह्या डाळीपासून एक छान तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. पाहू शकता मैत्रिणींनो, मी हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. हे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचे आणि हे आपल्याला छान मळून घ्यायचे हे पीठ. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचे बघा. छान याचा गोळा करायचा आहे आपल्याला. आपण चपात्यांना मळतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही. डाळ भात खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या डाळीची एक नवीन रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ माझा संपूर्ण पहा आणि कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट पण मला वाचायला खूप खूप म्हणजे भारी वाटतं. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला असा छान गोळा तयार झाला आहे ह्यो पिठाचा. तर थोडंसं हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि असं मळून घ्यायचं चांगलं. हे जरा भिजत ठेवायचं एक 5 मिनटं आपल्याला पीठ. याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया हे आपण. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला कुकर झालेला आहे आणि थंड पण झाला आहे कुकर. तर आपण झाकण खोलून बघूया आपली डाळ शिजली आहे का.
छान शिजली आहे. तर हे डाळीला छान फेटून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. बघा, डाळ आपली बघा छान फेटली गेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे असंच ठेवायचे जरा, नंतर मी तुम्हाला दाखवते ह्याची रेसिपी डाळीची कशी वेगळी आहे, वेगळ्या पद्धतीने. संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुम्ही तर तुम्हाला समजेल मी काय बनवणार आहे ते डाळीचं. ह्या पाहू शकता मी इथं पातेलं ठेवलं आहे आणि पातेलं आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तर आपण जिरं टाकून घेऊया अर्धा चमचा. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. पाण्याला आपल्या छान उकळी काढून घ्यायची एक. तर आपण अजून पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पाण्याला छान उकळी काढून घेऊया आपण. पाहू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये मी चपातीचे हे करून टाकणार आहे. तर आपण आता चपाती करून घेऊया बघू. तर पाहू शकता मी एक गोळा घेतलेला आहे चपातीचा, एक उंडा. तो लाटून घ्यायचा आहे आपल्याला, छान पातळ लाटायचं आहे अशा पद्धतीने. पोळी बनवायची आपल्याला ह्याची मोठी. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता आपली पोळी लाटून झाली. तर आपण आता ह्याचे काप करून घ्यायचेत आपल्याला.
शंकरपाळीचा आकार आपण देतो ह्याला, तुम्ही चौकोनी केले तरी पण चालेल. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचेत. तर आता हे आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचे पाण्यामध्ये. तर आपण पाण्यामध्ये हे सोडून घेऊया. पाण्यात आपल्याला हे शिजून घ्यायचे छान. त्याच्यानंतर मग पुढं काय करायचं मी ते तुम्हाला दाखवते नंतर. एकदा नक्की तुम्ही पण करून बघा, आवडली ते कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली, कशी लागते ते. वेगळ्या पद्धतीने ही. तर आपल्याला परत असंच लाटून घ्यायचे. पाहू शकता माझं हे पण झाले लाटून. आता मी हे पण याच्यात टाकून घेते काप केलेले हे. बघा छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला असं वर खाली करून घ्यायचे हे आणि एक 5 मिनटं ह्याला परत शिजून द्यायचे जरा. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या ह्या कापण्या मस्त शिजलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यात आता आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ मी तुम्हाला सांगितलं ना, मी ह्या डाळीपासून काय नवीन पदार्थ करणार आहे. तर ही डाळ ह्याच्यामध्ये टाकायची. बघा थोडंसं पाणी टाकूया आपण.
आणि छान एकदा हलवून घ्यायचे आपल्याला बघा. एक 5 मिनटं आपल्याला ह्याला छान मस्त उकळी काढून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. एकदा परत आपल्याला हलवून घ्यायचे. छान उकळून द्यायचे बघा. एक 5 मिनटं ठेवायचे आपल्याला. पाहू शकता आपले हे झालेले आहे बघा, छान शिजले पण. तर तुम्हाला ही माझी वरणफळाची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. कुणाला कुणाला आवडली तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.